नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला जरा आज पूर्ण दिवस असा कंटाळवाणाच गेलेला आहे, कारण की आज दिवसभर ब्लाऊजही शिवायचे होते, त्यामुळे संध्याकाळच्या स्वयंपाकाला काही म्हणजे थोडी भाजी आणि पोळी होती शिल्लक, त्यामुळे म्हटले फक्त असा एकच फक्त सोया पुलाव बनवावा म्हणून म्हटलं आज करणारच आहे, तर तुमच्याबरोबर शेअर करते. सोया चंक्स भिजत घालता मी गरम पाण्यामध्ये भिजत घालून असे पूर्ण नितळून घ्यायचे आहेत. बघा एक 15 मिनटं आधी मी भिजत घालून ब्लाऊज थोडं फिटिंग करायचं होतं, त्यामुळे गेलो होतो. आणि हे माझ्या मुलग्याने कांदा टॅमॅटो ते मुलग्याने चिरून ठेवलेले आहे, इथं साईडला ठेवलेलं आहे बघा. त्याच्यामध्ये आता मी थोडे खडे मसाले व कांदा घालून असं झटपटच करणार आहे, कारण की कंटाळाही आलेला आहे आणि वाजलेले आहेत रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत, मुलांनाही भूक लागलेली आहे, त्यामुळं म्हटलं पटकन असं करून घेऊ. आलं लसणाची पेस्ट काय माझ्या कडे केलेली असतेच तयार, मी एक 2-3 दिवस करून ठेवते, जास्त काय दिवस ठेवत नाही, परंतु 2-3 दिवसाची एकदम करून ठेवते. त्याच्यामध्येच आता मी टॅमॅटोही घातलेला आहे. कांदा चांगला जसा आपण बिर्याणीला भाजून घेतो तसाच कांदा भाजून घ्यायचा आहे खरपूस रंगावरती. बघा आता मी कांदाही चांगला भाजून त्याच्यामध्ये टॅमॅटो, आलं लसणाची पेस्ट व 2 चमचे मीठ घालणार आहे, कारण की फक्त आम्हाला म्हणजे मुलांना फक्त मी भातच देणार आहे गरम गरम, त्यामुळे एकच असा भात करणार आहे, त्यामुळे मीठही जास्त वापरलेलं आहे मी. त्याच्यामध्येच लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर व जे माझ्याकडे हा म्हणजे बिर्याणी मसाल्याचं पाकीट हे असतंच, कारण की कधीतरी जास्त कामाचा ताण असेल तर मी हे अशी सिम्पलशी बिर्याणी करते. बघा खायलाही अत्यंत चवीला होते. त्याच्यामध्येच आता मी दही घातलेलं आहे बघा. तुमच्याकडे जर वेळ असला तर तुम्ही सोया चंक्स भिजवून त्याच्यातले पाणी पूर्ण नितळून जे आपण चिकन कसं मॅरिनेट करतो आहे तसं जरी केला तरी चालतं, छान होते तेही. मी एक एकदा करून पाहिलेले आहे, एकदा छान होते तीही. मात्र आता वेळ नव्हता त्यामुळे मुलांना पटकन असं करून देण्यासाठी मी असंच न मॅरिनेट करता घातलेलं आहे बघा. आता 5 मिनटं मसाला शिजावा म्हणून त्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतून एक 5 मिनटं वाफ देऊन घेणार आहे. बघा आता वाफ ही चांगली आपली बसलेली आहे. हा आमचा घरगुतीच तांदूळ आहे, म्हणजे इंद्रायणी तांदूळ आहे. थोडा चिकट होतो, परंतु आपण जर पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित घातलं तर चिकट होत नाही. बघा तुम्ही किती म्हणजे छान मोकळा सळसळीत हाही भात होतोच. आता घरातलाच भात तांदूळ आहे घरगुती, आमच्या गावाकडचे तांदूळ आहेत घरगुतीच. त्याच्यामध्येच बघा आता मी गरम पाणी हे आपल्या अंदाजाने ओतायचं आहे गरम पाणी.
म्हणजे आपण जसं तांदळाला घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी कमी वापरायचं आहे ह्याला. त्याच्यामध्येच आता जरासं तूपही, कारण की तुपाशिवाय बिर्याणीला चवही येत नाही छान. त्यामुळे आणि आम्हाला प्रत्येक भातामध्ये लागते. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बघा, हे आज दिवसभराचे मी 4 ब्लाऊज शिवलेले आहेत, 2 डिझाईनचे आहेत व एक असं डिझाईन तयारच आहे बघा या ब्लाऊजला आणि एक साधं सिंपल आहे. तोपर्यंत आपल्या इकडं कुकरही झालेला आहे. बघा, आपली बिर्याणी ही तयार आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा ब्लाऊज डिझाईन कशी झाली ते.